समता पतसंस्थेनं एक हजार कोटी रुपयांच्या ठेवींचा उच्चांक गाठत महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील सहकारी पतसंस्थांमध्ये अव्वल स्थान पटकावल्याची माहिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष काका कोयटे यांनी दिली अत्याधुनिक तंत्रज्ञान ग्राहक आणि सभासदांना तत्पर सेवा आणि त्यांच्या हिताच्या नवनवीन योजना या उपक्रमांमुळे समता नागरी सहकारी पतसंस्थेनं एक हजार कोटी रुपयांच्या ठेवींचा टप्पा पार करून एक हजार नऊ कोटी रुपयांपर्यंत मजल मारली आहे समतानं आर्थिक क्षेत्रात घेतलेली भरारी महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील सरकारी खाजगी सहकारी बँकांपेक्षाही सरस आहे ग्रामीण भागात एक हजार कोटी रुपयांच्या ठेवींचा टप्पा पूर्ण करणारी समता पतसंस्था महाराष्ट्र राज्यातील अव्वल पतसंस्था असून राज्यातील ग्रामीण भागातील सहकारी पतसंस्थांना समतानं आदर्श निर्माण केला असल्याचं समता चेअरमन ओमप्रकाश तथा काका कोयटे यांनी सांगितलं समता नागरी सहकारी पतसंस्थेची दोन हजार चोवीसची वर्ष अखेर आढावा बैठक चेअरमन चे कोयटे यांच्या अध्यक्षतेखाली स्वर्गीय मोहनलाल आनंदराव झंवर सभागृहात संपन्न झाली यावेळी ते बोलत होते अकरा मे एकोणीसशे शहाऐंशी रोजी स्थापन झालेल्या समता पतसंस्थेची वाटचाल गेल्या अडतीस वर्षामध्ये सातत्यानं चढत्या क्रमानं चालू आहे आणि हा चढता क्रम आज एक हजार कोटी रुपयांचा ठेवीचा टप्पा पार करण्यापर्यंत गेलेला आहे त्याचा आज आनंदोत्सव आम्ही कोपरावामध्ये साजरा केला आनंदोत्सव साजरा करण्याची दोन कारणं आहेत एक तर हे समताचं यश निश्चितपणे आहे परंतु हे यश ज्या पार्श्वभूमीवर आहे मला आठवतं गेल्याच महिन्यामध्ये <coughs> देशाच्या अर्थमंत्री सन्मान्य निर्मला सीतारामन यांनी वक्तव्य केलं होतं त्यांनी आकडेवारी जाहीर केली होती देशातल्या राष्ट्रीयकृत आणि खाजगी बँकांची की या बँकांमध्ये दिवसेंदिवस ठेवी कमी होत आहे आणि या पार्श्वभूमीवर आमच्या सर महाराष्ट्रातल्या सहकारी पतसंस्थांच्या ठेवी वाढत आहेत महाराष्ट्रातल्या सहकारी पतसंस्था ह्या ग्राहकांच्या अधिकाधिक विश्वासाला पात्र ठरत आहेत याचं प्रमुख कारण जर कोणतं असेल विश्वासार्ह हे कारण नक्कीच आहे परंतु ग्राहक सेवा आम्ही जी काही पतसंस्थांच्या मार्फत देतो विशेषतः ग्रामीण भागाच्या नागरिकांचा विश्वास आमच्या सहकारी पतसंस्थांच्या चळवळीवर वाढतो आहे त्याचा आनंदोत्सव आज या ठिकाणी आम्ही साजरा केलेला आहे समताची वाटचाल एकोणीसशे शहाऐंशी साली जी सुरू झाली एकोणीसशे शहाऐंशी साली केवळ <coughs> एक, एक लाख रुपयाच्या ठेवींवर आम्ही आमची वाटचाल चालू केली ती वाटचाल चालू करत असताना एकोणीसशे ब्याण्णव साली आमच्या ठेवी एक कोटी रुपयांच्या झाल्या त्यावेळेस आम्हाला खूप आनंद झाला आणि आम्ही आम्हा आनंदाने सांगायचो की आम्ही आता कोट्यारी झालेलो आहोत त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव साली या ठेवी शंभर कोटी रुपयांवर जाऊन पोहोचल्या त्याच्यामध्ये आम्ही सांगायचो की आम्ही आता अब्जादी झालो आज आमचा ठेवींचा टप्पा हा एक हजार कोटी रुपयांच्या पुढं गेलेला आहे आणि मला विशेष नमूद करावं हे वाटतं की समता लिक्विडिटी बेस्ड प्रोटेक्शन स्कीमच्या अंतर्गत समता पतसंस्थेच्या पस्तीस लाख रुपयेपर्यंतच्या ठेवी या पूर्णपणे सुरक्षित आहेत म्हणजे तब्बल नव्याण्णव पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के ठेवीदारांच्या ठेवी ज्या पस्तीस लाख रुपयेपर्यंतच्या आहेत त्या आम्ही कधीही परत देऊ शकतो याचासुद्धा आम्हाला निश्चितपणे अभिमान आहे आणि हे आम्ही जे काही साध्य केलं सुरक्षित अशा प्रकारची गुंतवणूक त्याप्रमाणे संपांचं जे काही कर्ज वाटप आहे त्या कर्ज वाटपापैकी बासष्ट टक्के कर्ज हे जगातलं सर्वात सुरक्षित कर्ज जे समजलं जातं त्या सोने तारणावर आम्ही केलेलं आहे त्यामुळे ग्राहकांनी आमच्यावर हा विश्वास ठेवलेला आहे त्यांनी नवीन उपक्रम दाखवत असते त्याचबरोबर आपण पाहिलं आता अलीकडच्या काळामध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर या कशा पद्धतीचा वापर आपण केलाय पेपरलेस बँकिंग असेल किंवा इतर योजना पेपरलेस बँकिंग सेल्फ बँकिंग याच्या माध्यमातून राष्ट्रीयकृत किंवा खाजगी बँकांमध्ये सुद्धा एवढं अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरलं जात नाही एवढं तंत्रज्ञान आम्ही संस्थेच्या कामकाजामध्ये वापरलेलं आहे विशेषतः व्हाउचरलेस बँकिंग हा जो कन्सेप्ट आम्ही चालू केलेला आहे भारतात पहिल्यांदी कोणत्या बँकांमध्ये सुद्धा अद्याप हा नाही आहे एखाद्या ठेवीदाराला जर काही व्यवहार करायचा असेल ठेव काढायचे असेल त्यांनी फक्त संस्थेची पायरी चढताना एक मिस कॉल द्यायचा मिस कॉल दिल्यावर त्याला एक ओ टी पी नंबर त्याच्या मोबाईलवर येईल तो ओ टी पी नंबर त्याने सेल्फ बँकिंगचे डेस्क आहे तिथे जाऊन तो ओ टी पी नंबर टाकायचा त्याला पाहिजे असलेली रक्कम त्या त्या ठिकाणी टाकायची एक छोटीशी चीट बाहेर येईल ती चीट घेऊन त्यांनी डायरेक्ट कॅशियरकडे जायचं आणि आपली ठेव जेवढी पाहिजे असेल तेवढी परत मिळवायची म्हणजे युनोचा जो काही संकल्प आहे गो ग्रीन म्हणजे पेपरलेस बँकिंग किंवा सगळंच कामकाज पेपरलेस व्हावं त्या आधारे आमची पतसंस्थांची वाटचाल आता चालू झालेली आहे संस्थेच्या वाढीविषयी अधिक माहिती देताना ज्येष्ठ संचालक जितूभाई शाह म्हणाले की, के की ,000 ,000 चा समता पतसंस्थेच्या समता लिक्विडिटी बेस्ड प्रोटेक्शन स्कीम अंतर्गत नव्याण्णव पूर्णांक एक्क्याऐंशी ठेवीदारांच्या प्रत्येकी अडतीस लाख ठेवी पूर्णतः सुरक्षित आहेत समतानं एक हजार कोटी रुपयांच्या ठेवींचा टप्पा गाठून विक्रम एकोणीसशे चौऱ्याण्णव वर्षी एक कोटी रुपयांच्या ठेवी समतानं संकलित केल्या होत्या एकोणीसशे नव्याण्णवला दहा कोटी दोन हजार अकराला शंभर कोटी टप्पा ओलांडला होता तर पाचशे कोटी रुपयांच्या ठेवींचा टप्पा तीस डिसेंबर दोन हजार एकोणीसला पार करून आर्थिक क्षेत्रामध्ये झेप घेतली होती त्यानंतर एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या वर्षाअखरीस एक हजार कोटी रुपयांच्या ठेवींचा टप्पा पार करणारी राज्यातील ग्रामीण भागातील सहकारी पतसंस्था म्हणून नावलौकिक मिळवलं आहे या बैठकीला व्हाईस चेअरमन श्वेता अजमेरे संचालक रामचंद्र बागरेचा संदीप कोयटे सांगदेव शिरोडे अरविंद पटेल कुलशन होडे नीरव रावलिया कचरू मोकळ दीपक अग्रवाल संचालिका शोभा दरक आदींसह मुख्य कार्यालय आणि कोपरगाव शाखा अधिकारी कर्मचारी हितचिंतक उपस्थित होते एसन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज कोपरगाव